10:30 वाजलेत. स्टॅलिनला इथं घासात बांधले. तर थोड्या वेळाने सगळे जनावर पाणी पाजून झाल्यानंतर मग हिला परत इकडं सागाच्या सावलीला बांधायचं आणि पलीकडची ज्वारी खायला टाकायची. सध्या तरी ती घासच खाते. तर ह्यांचं तर खाऊन झालंय. भुसकट सर्जनी काय व्यवस्थित नाही खाल्लं सगळं पूर्ण, परंतु त्या गायीने खाल्लंय. आणि हे सगळे गावरान तर खाऊन बसले खाली. तर फक्त इथलं खायचं झालंय. तर पलीकडचे भुसकट आहे ना, तर ते मेनच्या पुढे ढकलतो, म्हणजे ही जर्शी गाय खाईल. ही जर्शी तर भोपळा पण खाते. हिला टाकताना कट करून टाकायला पाहिजे होतं, थोडं बारीक बारीक तुकडे करून. जरशा गाय बांधल्यात भैयाने, आता मी ह्या गावरान गायांना बांधतो वर. गाय भोपळ्याला झटली झटली पण तिने पूर्ण नाही खाल्ला. तर ह्यांना आता बांधून घेतो. ह्याला जागेवरच पाणी पाजायचं काळ्या वासरला. तर आधी मोठ्या गाय बांधतो पलीकडच्या दोन, मग नंतर हे दोन बांधायचे आणि ह्यांना पाणी पाजून जागेवरच बांधायच्या मधल्या दोनला. ह्या छोट्या दोनला वरती गवत खायला बांधायचं आणि बैलाचं खाऊन झाले बैलाला तिकडे झाडाखाली बांधायचं. ह्यांना इथं गवताच्या साईडला बांधलंय, थोडं वाळ्याला गवत आहे ते खातील. इकडं फक्त एक दिवसाचंच गवत कापत राहिले, समोर दिसतं एवढं एवढं झालं की मग पहिल्यापासून गवत कापायला चालू करायचं. हिला पण इथं गवताच्या साईडलाच बांधलंय, म्हणजे गवत खाईल. गवत हिरवं नाही वाळलेलं, पण चांगलं गवत आहे. ह्या वासरं आणल्यात पाण्यावरती, भुसकट खाल्लंय त्याच्यामुळं भरपूर तहान लागली ह्यांना पण. ह्यांना इकडं सावलीतच बांधलंय, भैया म्हणला उन्हात बांधू नको, खायला पण काय नाही आणि उगा दिवसभर उन्हात नको म्हणून ह्यांना बांधलंय चन्नाच्या सावलीत. तर सावली एकदम चांगली आहे बघा, चांगली. हिला इकडं आणि हिला इथं. तर ह्या दिवसभर बसतील सावलीला, मग 4 वाजता घेऊन जायच्या कोट्यात खायला टाकायच्या टायमाला. बैल पण बांधले तिकडं सावलीला. चिमण्या अगोदरच होता आणि सर्जा पण घेतला इकडं. दिवसभर झोपून राहतो, आवाज ऐकून उठला. नाही तर त्याला कामच आहे, सकाळी खाल्लं पिल्लं की परत झोपायचं, परत भूक लागल्यावरच उठायचं दुपारी, परत दुपारी चपाती खाल्ली की झोपायचं, रात्रीच्याला दूध पिलं की परत रात्रभर झोपायचं. माणूस आला तरच हजेरी द्यायला यायचं, नाही तर मग झोपून राहायचं. ते डोळे लयच पाणीदार आहेत.
तर हे सुटलंय, ह्याचं दावं तुटलंय, तर ह्याला बांधतो. कधी सुटले काही पळ तिकडं. इकडे याला खायला लागतो. दाव तुटल्याचा आणि बैलांना आता हे उरलेलं खायला टाकतो. सरक सरजे, सरक माग. त्यातलं परत एवढं ते पलीकड चिमण्याला टाकतो. ह्याला बांधतो आता. चल रे, चल इकडं. एक मारत काय? उरलेलं गवत पण लगेच बैलांना टाकून घेतो. हे थोडंसं गोळा करतो आणि हे ते ह्याला टाकतो. त्यांचं खायचं नाही झालं, चिमण्या तर सारखं तुडवतोच, खातो कमी आणि तुडवतो जास्त. असू दे आता. सरक सरजे. त्याला ही दोरी अशी तर खाईल. आज तो उलटा बांधलाय. रोज पलीकडे तोंड असतं, आज अलीकडे तोंड आहे, कारण तो भैयाने बांधलाय, त्याच्यामुळे त्याचं तोंड आज अलीकडे आहे. आणि चिमण्या तर तिथंच आहे. जरशा गाया कोट्यात घेतल्यात, आता मी वासरं आणतो कोट्यात. भैया नेपेर तोडायला गेलाय, आज नेपेर आणायचं जनावरांना खायला. वासरांना कोट्यात बांधतो, मग बैलगाडी घेऊन जातो, नेपेर आणतो. तर इकडं बांधली होती. इथं कसं सारखं सावली राहते. इकडून नंतर ह्या पलीकडच्या झाडाची सावली येते आणि सकाळून पलीकडच्या झाडांची सावली असते. इथं कंटिन्यू सावली असते.
आता तोपर्यंत गंगाची जागा बदलतो. तिला आज इथं बांधलं होतं भैयानी, म्हणजे दिवसभर इथंच होती, पण ह्या लिंबाची सावली येत होती. तिचं दावं लांब आहे ना, तर ती अशी गोल फिरून लिंबाच्या सावलीत पण जात होती दुपारी, त्याच्यामुळे तिला लांब बांधलं होतं. तर तिला आता इकडं थोडं खालच्या बाजूला बांधतो, घास आहे इकडं. खायला आता ती घास. चल पुढे पुढे ये गंगा. अरे खा ना, इथं बांधतो ना तुला. कशामुळे खात नाही काय? बरं इकडे इकडे पुढे ये, पुढे ये. इकडं घास नाही काय? आहे ना पुढं. अरे आता इले असलंच एवढं चांगला घास खायचं नाही म्हणलं, काय खायचं तुला? अगं बाई इकडे ये तू, काय तिकडं पळ. मला वाटते ती घासाला कंटाळली काय, खात नाही. गंगा पुढे ये, पळ खा पुढं. अरे एवढं चांगला घास खायचं नाही म्हणलं तुला, आता मी इथंच बांधून जाणार. चला गंगा तर काय घास खात नाही, पण बांधतो इथंच थोडं वेळाने घेऊन जातील तिला घरी. इकडं काय जेवण आहे काय? त्यांनी पेर आणलाय, आता कुट्टी करायची. आता कुट्टी लगेच टाकायची, त्याच्यामुळे कॅरेटमध्ये साचून घेतो. गव्हाण झाडून घेतलेली सगळी. मग एवढे कॅरेट भरायचे, मग कॅरेट भरल्यानंतर टाकायचे. तर इथं एवढे कॅरेट भरून साचून ठेवले, मग एवढे टाकून घ्यायचे. हे कॅरेट भरल्यावर टाकून घ्यायचे. आता हे कॅरेट खाली केले, सगळ्यांना खायला टाकलंय. परत एवढी राहिलेली कुट्टी, एवढं कॅरेट भरलं, एवढी राहिलेली कुट्टी ह्या कॅरेटमध्ये भरायची आणि ही पुन्हा एवढं खाल्ल्यावर लगेच टाकून द्यायची गायांना. भैया तिकडच्या पाट्या नाही गेला वासराच्या. मग आता उडी मार, चल उडी मार, उडी मार, चल चल उडी मार, उडी मार, उडी मार, चल.
चल उडी मार, उडी मार. ऐकतच नाही. आता तो झोपून होता, आता झाला ओरडायला सुरू. काय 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 काय. ह्याला आज लवकरच मोकळं सोडलंय, ह्याला मोकळं सोडलंय. मी गंगाला न्यायला आलोय. गंगा इथं पण काय जास्त मन लावून खात नाही, मागा पण खात नव्हती, आता पण खात नाही. तिला घास पलीकडे जवळच आहे, पण तरी पण ती घास खात नाही. तर तिला आता घरी नेऊन बांधतो, घरी नेपेरची कुट्टी टाकता येईल तिला. मग हे असं करते, आता ती जवळ आली ना, मग असं नाही खाल्ल्यावर ती मग खराब होणार. गंगा कसं करते त्याला, गंगा मारायला बघते त्याला. गंगा मोत्या पण ना तिकडं पायाकडे जातो, हट सरक. एक जर लाट टाकली ना तर तो तिकडंच पडेल. सरक पळ. तहान लागली होती हिला, सकाळी पाणी पिली नव्हती काय. उन्हाळ्यात 2 टाइम पाणी पित असेल. तर आई पप्पा ज्वारी काढतायत, तर ज्वारी अर्ध्यात काढायची गेली, उद्याच्याला होईल ज्वारी काढायची. आई पप्पा दोघं पण काढतायत ना, मग उद्याच्याला होईल काढायची. मी इथल्या ज्वारी काढूच लागलो नाही, फक्त एक दिवस 4-5 ठोंब काढू लागलो होतो, त्याच्यानंतर काढू लागलो नाही, कारण की इथंच काम नंतर व्हायचे जर आहेच मलाच. हे मोत्या, एक जर पाय दिला ना गायनी इकडं पडशील. गंगाचा ड्रम आणावा लागेल, जो तिकडं रामफळी खाली ठेवला होता रात्री, तो आणावा लागेल इथे खाली ठेवायला तिला. आता आहे ना गोठ्यातलं काम थोडंसं वाढलं आहे, कारण की रोज आपण गावरान जनावरं तिकडं बाहेर बांधायचोत ना, मग ते येतानाच पाणी पिऊन आणून बांधायचो हौदावरती, मग इथं आल्यानंतर थोडंसं खायचे. आता इथं 4 वाजताच आणून बांधलेत ना, मग आता त्यांनी खाल्ले तर त्यांना परत आता पाणी दाखवावं लागेल. म्हणजे आता थोड्या वेळाने ह्यांचं खायचं झालं ना, परत मग ह्यांना पाण्यावरती सोडायचं आणि पाणी पाजून परत बांधायचं. म्हणजे एवढं काम एक्स्ट्रा वाढले. तर सरजा ह्याच्या जागेवरती नाही, आपले थोडे शेजारी तात्मत, तर त्यांनी बैलगाडी नेली आपली, त्यांचा गहू मळला तर तो आणायचा होता, त्याच्यामुळं बैल आज ते घेऊन गेले. चले शुभश्री. तर आज जनावरं पाणी पाजायचा टाईम झाला आहे. ह्या 2 गाय आणल्यात आधी पाण्यावरती, गंगाला तर पाणी पाजूनच नेलं आहे. मग खिलरी वृंदा आणायच्या दिवशी राणी आणि जरशा गाय पण पाजायच्या. वासरं जागेवरच पाणी पाजायचे. बैल आले की बैलगाडी सोडून, बैलगाडी इथं सोडायची हौदाजवळ, आणि मग बैल इथं पाणी पाजून घरी न्यायचे.
बैलगाडी इथं सोडली. ह्यांना आता घरी घेऊन चाललोय. बैल आलेत, बैल पाणी पाजून कोट्यात बांधलेत. ह्यांना पाणी आणलं होतं. तर झाले सगळे काम. ह्यांना बांधायचं आणि फक्त गंगाला आणि चिमण्याला खायला ठेवायचं त्यांचे ड्रम जाग्या घेऊन. मग झाले दिवसभराचे कामं. मोत्याला आज सोडायचं नाही, आत्ताच थोडा वेळ सोडला होता, त्याच्यामुळे त्याला बांधले. आता नाही सोडायचं त्याला, कामच झाले.